नमस्कार बा बालमित्रांनो, माझे नाव दुर्गा विजय गेडाम आहे. मी आता चौथी शिकत आहे. मा माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा आहे. आ आजची बातमी, स्वातंत्र्य दिनी विद्यार्थी शालेय गणवेशाविनाच राहायचे चिन्ह.
वाचतो पॅराग्राफ पूर्ण. आणि पूर्ण बातमी.
यवतमाळ जिल्हा परिषद ना नागपरिसर ना नगरपंचमीच्या आ शा शासकीय शाळेमध्ये मागील वर्षापर्यंत शासनाच्या निधीतून नस स्थानिक पाळ पाळवीर विद्यार्थ्यांना शालेय गणवेशाचे वाटप केले जात होते. मात्र यंदा शासनाने स्वतः कापड विकत घेऊन महिला आर्थिक विकास महामंडळाकडून गणवेश शिवून विद्यार्थ्यांना पुरविण्याचा निर निर्णय घेतला. मात्र तीन दिवसावर स्वातंत्र्य दिन सोहळा आला. तस तसं असताना अनेक शाळांमधील विद्यार्थ्यांपर्यंत गणवेश पोचलेला नाही व ज्यांना गणवेश मिळाला त्यांच्या समोर अनेक अडचणी निर्माण झाल्या असल्याचे दिसून येत आहे.
स्टॉप.
चालू.
चला, ही बातमी आहे ना कशाबद्दल आहे? कशाची आहे? कशाबद्दल आहे रे? हा संकेत. हा
शाळेच्या गणवेशाबद्दल.
हो बरोबर. तर काय म्हणते याच्यात, शाळेच्या विद्यार्थ्यांना गणवेश मिळाला नाही असं म्हणताय ना? बातमी कोणत्या जिल्ह्यामधून आलेली आहे? बरोबर. आणि दोन प्रश्न याच्यातले होते, बरोबर आहे. पुढची तिन्ही चांगलं वाटलं दुर्गाने. एक तर दुर्गासाठी स्वागत. हे हा की नाही पेपर इथेच ठेवतो मी, त्या पेपरच्या.